नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 8 ऑक्टोबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 3000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4900 रुपये क्विंटल. बारामती आवक 706 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 3200, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक 249 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 2800, जास्तीत जास्त 3600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2500, सरसंद्र 3650, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 83 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्र 2600, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 241 क्विंटल, कमीत कमी 1500, सरसंद्र 2500, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 10,281 क्विंटल, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सरसंद्र 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.